कांद्यावरची निर्यात शुल्क रद्द, कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द, कांद्याची निर्यात खुली, कांद्याची निर्यात खुली, कांद्याला बाजारभाव, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा. आणि या
शेतकऱ्यांचं दुधाच्या बाजूने सुद्धा कंबरडं मोडलंय, फार दुधाचं सुद्धा वाटोळं केलंय. आज थापलींच्या रानामध्ये मी थापलींच्या जवळ राहतो, ते दहा पंधरा गोरे सोडले, दोन चार बाकड गाई सोडल्या, आमच्या ऊसाचं फार पुरं वाटोळं केलंय. पावसाने सुद्धा तेच केलंय आणि सरकार सुद्धा आज सर्व शेतकऱ्यांचं वाटोळं करायचं मागे लागलं. याला नम- शेतकरी संघटनेचा.
भर पावसामध्ये माझे शेतकरी बांधव, आमचे सगळे कार्यकर्ते भर पावसामध्ये भिजत या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळावा या भावनेनं या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. गेले अनेक दिवस आपण पाहतोय, उन्हाळी कांदा जो चाळीमध्ये शेतकऱ्यांनी साठवला होता, एका आशेनं शेतकरी त्या ठिकाणी पाहत होता की आज ना उद्या कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी तो कांदा चाळीमध्ये साठवला होता. परंतु शेतकऱ्याची सबसेल घोर निराशा या ठिकाणी झालेली आहे. यावर्षी लवकर पाऊस सुरू झाल्यामुळं, हवेत आर्द्रता वाढल्यामुळं बराकीमध्ये चाळीमध्ये कांदा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खराब व्हायला लागलेला आहे, सडायला लागलेला आहे. एकतर कांद्याचं उत्पादन गळीत कमी झालेलं आहे पहिल्यापेक्षा आणि दुसऱ्या बाजूनं चाळीमध्ये ठेवलेला कांदा खराब व्हायला लागलेला आहे, कांद्याच्या वजनामध्ये देखील घट यायला लागलेला आहे. आणि एका बाजूनं वाढलेला प्रचंड उत्पादन खर्च पाहता शेतकऱ्याच्या हातामध्ये उत्पादन खर्च सुद्धा त्याचा भरून निघत नाही, उत्पादन खर्च सुद्धा तो अंगावर आहे. अशी भयानक परिस्थिती कांदा उत्पादक शेतकऱ्याची त्या ठिकाणी झालेली आहे. गेल्या वर्षी आपण पाहिलं, लोकसभेच्या त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होत्या, सरकारनं त्यावेळेला सबसेल कांद्यामुळे काही सरकारं आपली गेलेली आपण पाहिलेली आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या पाठीमागे यांची सरकारं घालवल्याची भीती त्यांच्या मनामध्ये असल्यामुळं गेल्या वर्षी बाजारभाव ठेवला, परंतु त्याच्या पाठीमागे दोन तीन वर्ष कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळं केलं आणि याही वर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. हे सरकार निवडणुकीपुरतं फक्त शेतकऱ्याचा कळवळा दाखवतं आणि निवडणूक झाली, मतं शेतकऱ्यांची घेतली की लबाडीचा धंदा यांचा त्या ठिकाणी सुरू होतोय. आपण पाहतोय, त्यांनी मध्यंतरी सांगितलं कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द केलं, परंतु चाळीस टक्के निर्यात शुल्क वीस टक्क्यावरती त्या ठिकाणी आणलं. आजही वीस टक्के निर्यात शुल्क कायम आहे आणि एक्सपोर्टला सरकारने चालना दिली नाही, निर्यातीला चालना दिली नाही, त्यामुळं हा कांदा वखारीमध्ये त्या ठिकाणी सडायला लागलेला आहे.
जर सरकारनं निर्यात खुली केली असती आणि निर्यात शुल्क पूर्णपणे रद्द केलं असतं तर आज कांद्याला चांगला भाव या ठिकाणी मिळालेला असता. परंतु यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही. राज्यातलं सरकार देखील भाजप आणि मित्र पक्षांचं आहे, केंद्रातलं सरकार सुद्धा भाजपचं आहे. मग राज्यातले मंडळी, नेते मंडळी दिल्लीच्या वाऱ्या करतात. अरे तुम्हाला जर शेतकऱ्यांचा कळवळा असता तर एक वारी कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी जर दिल्लीची केली असती, केंद्राला प्रस्ताव दिला असता आणि त्या ठिकाणी मागणी केली असती की निर्यात खुली करा, नाफेड मार्फत कांदा खरेदी करा, राज्य सरकार मार्फत अनुदान शेतकऱ्यांना कांदा उत्पादकांना द्या. तुमच्याकडे सगळे पर्याय होते, परंतु तुम्ही निर्यात शुल्कही पूर्णपणे रद्द केलं नाही, निर्यातही त्या ठिकाणी खुली केली नाही आणि राज्य सरकार देखील कांदा उत्पादक शेतकऱ्याला अनुदान देत नाही. म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्याला पुरतं वाऱ्यावर सोडण्याचं काम यांनी केलेलं आहे. निवडणुकीपुरतं फक्त शेतकऱ्याला वापरून घ्यायचं आणि मग शेतकऱ्याला पुन्हा मातीत घालायचं. या ठिकाणी आपण पाहतोय शेतकरी राजा म्हणून चित्र आहे. अरे कसला राजा, या शेतकऱ्याला भिकारी करण्याचं काम या सरकारच्या धोरणामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज कांदा उत्पादक शेतकऱ्याबरोबरच असंख्य शेतकरी कर्जबाजारी होऊन त्या ठिकाणी आत्महत्या करतायत. हे सरकारचं हे पाप आहे आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळावा या भावनेनं आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आज भर पावसामध्ये आम्ही हे आंदोलन करतोय. मी तुम्हाला सांगतो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन कशा पद्धतीचे असतात. मूडवर जरी मंडळी आमच्या बरोबर असली तर हे छत्रपतींच्या मावळे आहेत, लढणारी मंडळी आहेत, कुणाच्या बापाला घाबरणारी नाही. वेळ प्रसंगी या सत्ताधाऱ्यांना मी इशारा देतो, हा आजचा टेलर आहे. आज पावसामुळे बरेचसे शेतकरी येणार होते परंतु आले नाहीत. परंतु जी दर्दी मंडळी ती या ठिकाणी भर पावसामध्ये या ठिकाणी आहे. परंतु या पुढच्या काळामध्ये मी त्यांना जाहीरपणाने इशारा देतो, आमच्यावर असे शेकडो गुन्हे दाखल होऊ द्या. प्रभाकर बांगर आणि त्याचे सहकारी गुन्ह्यांना घाबरत नसतात. आम्ही येरवडा जेलमध्ये बसू, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्याला आणि सगळ्या शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. या नेत्यांचे या पुढचा कार्यक्रम असा असणार आहे की या पुढच्या या नेत्यांनी फक्त या परिसरात येऊन पाहावं, त्यांच्या कार्यक्रमात घुसून त्यांचे कार्यक्रम उधळले जातील, त्यांच्या अंगावर कांदे फेकले जातील, कांद्याच्या माळा घालून त्यांच्या कार्यक्रमामध्ये स्टेजवर घुसून त्यांचे कार्यक्रम त्या ठिकाणी उधळून लावले जातील. जोपर्यंत कांद्याची निर्यात खुली होत नाही. मध्यंतरी बातमी ऐकली आम्ही, बांगलादेशची निर्यात खुली केली. आज बांगलादेशच्या बॉर्डरवरती अनेक कंटेनर कांद्याने भरलेले त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. मी काल परवाची बाजारपेठेमधली परिस्थिती पाहिली. या अगोदरची बीट एकशे ऐंशी पर्यंत झाली आणि कालची बीट एकशे सत्तर पर्यंत झाली. आजचं काही मला कळालेलं नाही, परंतु बाजारपेठेमध्ये फरक दिसायला तयार नाही. उलट दहा रुपयांनी बाजार त्यापेक्षा कमी झाली. म्हणजे तुम्ही निर्यात खुली केली कशी?
त्या ठिकाणी बांगलादेशच्या बाउंड्रीवरती अनेक कांद्याने भरलेले कंटेनर अडकून त्या ठिकाणी पडलेले आहे. सरकारचे डोळे गेलेत का? या राज्यकर्त्यांना दिसत नाही का? अरे अजून किती अंत पाहणार आहात शेतकऱ्यांचा? आज कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा कर्जबाजारी होऊन आत्महत्येच्या उंबरठ्यावर येऊन थांबलेला आहे. या ठिकाणी अजून किती शेतकऱ्यांचा अंत पाहायचा आहे, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या सरकारला पाहायच्या आहे? हे सरकार पूर्णपणे लबाडांचं सरकार आहे, शेतकरी विरोधी धोरणं राबवणारं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं सरकार आहे. शेतकऱ्यांसाठी वेळ प्रसंगी वाटेल ते झालं तरी चालेल, परंतु हा लढा थांबणार नाही. आणि या पुढच्या काळामध्ये देखील या राज्यकर्त्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हेच कांदे यांच्या अंगावर फेकून यांना कांद्याने सडकून काढल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही. एवढाच इशारा या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या सरकारला देतो आणि या ठिकाणी थांबतो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कांद्याला बाजारभाव, कांद्यावरची निर्यात खुली, कांद्यावरचा निर्यात शुल्क रद्द. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय.
कांदा काढून आज जवळजवळ सहा महिने झाले आणि सहा महिन्यापासून कांदा लागवडीपासून कांद्याला खर्च किती आलाय, रोपापासून बियापासून मजुरी, आज एकरी साठ सत्तर हजार रुपये कांद्याला खर्च येतोय. आणि गरीब शेतकरी, शेतकऱ्यांनी कर्ज काढायचं, बी घ्यायचं, सर्व सर्व बाजूनी शेतकऱ्याचं कंबरडं या सरकारने मोडून टाकलंय आणि खोटी आश्वासनं देऊन हे सरकार निवडून आले. हे काय चांगल्या मार्गाने निवडून नाही आलं. शेतकऱ्यांचं यांनी पूर्ण वाटोळं केलंय आणि शेतकरी संपूर्ण शेतकरी एकत्र होणार आहे आणि यांना यांची जागा दाखवून देणार आहे. या जिल्हा परिषदच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी कांद्याचा बाजार कमी केलाय. गेल्या वर्षी या वेळेस कांद्याला बाजार काय होती आणि आज बाजार काय आहे हे सर्व शेतकऱ्यांनी विचार करा आणि सर्व शेतकऱ्यांनी एकजूट होऊन सर्व आमच्या पाठीशी उभं राहून सर्वांनी ताकद दाखवावी आणि हे सरकार किती लबाड आहे हे दाखवून द्यावे आणि या सरकारला आता बरोबर त्याची जागा दाखवून दिली पाहिजे. सर्व शेतकऱ्यांनी एकत्र आले पाहिजे. कांद्याचा उत्पादन खर्च किती आणि शेतकरी गरीब होत चाललाय. शेतकऱ्यांना त्याच्या मुलांचे लग्न होत नाही. कोणताही बघा, कोणी नोकर बघितला तर त्या नोकराला लगेच बायको मिळते आणि शेतकऱ्याच्या पोराला बायको सुद्धा कोणी देत नाही. याचं कारण याला जबाबदार सरकार आहे. म्हणजे सरकारने शेतकऱ्यांचं दुधाच्या बाजूने सुद्धा कंबरडं मोडलंय, फार दुधाचं सुद्धा वाटोळं केलंय. आज खापलिंगच्या रानामध्ये मी खापलिंगच्या जवळ राहतो, हे दहा पंधरा गोरे सोडलेत, दोन चार बाकड गाई सोडल्यात, आमच्या ऊसाचं फार पुरं वाटोळं केलंय. पावसाने सुद्धा तेच केलंय आणि सरकार सुद्धा आज सर्व शेतकऱ्यांचं वाटोळं करायच्या मागे लागलं.
याला नमुना दाखवून दिला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांनी जागे झालं पाहिजे. आता पाठीमागे आहे शेतकरी राजा, हे शेतकरी राजा नाही ठेवला, फक्त दाखवायला राजा ठेवलाय. हे शेतकरी हे सरकारने भिकारी केलाय. आणि या मंत्र्यांकडे बघितलं तर अमाप संपत्ती, भरपूर संपत्ती, या संपत्तीच्या द्वारा निवडून येतात आणि गोरगरिबांवर असा अन्याय करतात. परत शब्द बदलतात, आम्ही कर्जमाफी करतो, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा. अरे कुठे गेला तू हा कोरा सातबारा? करून दाखव. एवढं बोलून मी माझ्या थांबतो इथे. आणि शेतकरी संघटनेचा
शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी. कांद्याला बाजार भाव, कांद्याला बाजार भाव, कांद्यावरची निर्यात शुल्क रद्द, कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द, कांद्याची निर्यात खुली, कांद्याची निर्यात खुली, कांद्याला बाजार भाव. शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, अरे या लबाड सरकारचं करायचं काय? लबाड सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कांद्याला बाजार भाव, कांद्याला बाजार भाव.
मोदी सरकार मूर्ख ठेवलेली आहे. आता कांद्याच्या बराकीमधून अक्षरशः पाणी गळत आहे आणि सरकार कांद्याला बाजारभाव कधी देणार? तर आम्ही फाशी घेतल्यावर सरकार जागा होणार आहे. तिकडे मोदी सरकार आणि इकडे महाराष्ट्रात फडणवीस सरकार हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने मारक ठरलेले आहेत. यांना वारंवार वारंवार आम्ही विनंती केली का दुधाला बाजार द्या, कांद्याला द्या, खताच्या किमती कमी करा, औषधाच्या किमती कमी करा, पण सरकार अगदी निगरगट्ट झालेले आहे. आणि ह्या सरकारला महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी सामील झालेले आहेत. केंद्रातही तीच परिस्थिती, महाराष्ट्रातही तीच परिस्थिती. आणि मग नाही तर यांनी आम्हाला रोगाच्या बाटल्या द्यावा, आम्ही त्या घेऊन आम्ही आमचं जीवन संपून टाकीतो. तुम्हाला सांगतो, मोदी सरकारला तर शेतकऱ्यांची काही काळजीच राहिली नाही. दोन हजार चौदा साली मोदीला आम्हीच मतदान केलं, पण अक्षरशः आम्हाला इतकं वाईट वाटतंय. आज इतकी भयानक परिस्थिती आहे. तर मी सरकारला विनंती करतो, तुम्ही जर एवढ्या आठ दिवसामध्ये कांद्याविषयी जर निर्णय घेतला नाही तर मंत्र्याला आम्ही शूट केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आज या ठिकाणी आज या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना च्या वतीनं कांदा आंदोलन या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेले. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की गेले अनेक वर्ष कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, अनेक प्रश्नासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटना सतत रस्त्यावर उतरत असते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार वसंतराव शेट्टी साहेब यांच्या दुधासाठी वर्षानुवर्ष हा लढा चालूच आहे, परंतु शासन मात्र यामध्ये काही निर्णय घेण्याचं पाहत नाही. परंतु इथून पुढच्या काळामध्ये जर शासनाने शेतकऱ्यांबाबतीत जर काही धोरण राबवलं नाही तर नक्कीच मंत्र्याच्या गाड्या, आमदार खासदाराच्या गाड्या देखील या ठिकाणी शेतकरी फोडण्यास कमी करणार नाही, ही देखील या निमित्ताने मी सांगू शकतो. आपण सर्व शेतकरी बंधू या आंदोलनामध्ये सहभागी झालात. खऱ्या अर्थानं पावसामुळं आज शेतकऱ्यांची संख्या खूप कमी, परंतु असं शासनाला समजू नये की संख्या कमी जरी असली तरी आंदोलनाला आमच्या धार खूप मोठी आहे, कारण मुठभर शेतकरी देखील आमचे खूप काही घडवू शकतात. या निमित्ताने शासनाला एकच माहिती देतो की आपण या कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करून शेतकऱ्यांचा कांदा कमीत कमी चांगल्या भावामध्ये कसा जाईल याचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा, ही शासनाला विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.